शरद पवार काय करतील याचा नेम नसतो. शनिवारी त्यांनी संभाजीनगर, अहिल्यानगर असा दौरा केला. वयाच्या 84व्या वर्षीही त्यांनी 24 तासात 6 कार्यक्रम घेतले. नुसते कार्यक्रम घेतले नाही तर मराठा, मुस्लिम, बंजारा, धनगर, लिंगायत आदी समाजाचा पाठिंबाही मिळवला. विशेष म्हणजे नगरमध्ये फक्त 20 मिनिटे थांबत त्यांनी विखेंच्या बालेकिल्ल्यात विखेंचीच विकेट काढली. ती कशी तेच आपण या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजता शरद पवार हे संभाजीनगरमध्ये आले. त्यानंतर त्यांनी हज हाऊसमध्ये एका पुस्तकाच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. तेथे सुमारे 2 तास वेळ देत मुस्लिम समाजाला विश्वास दिला. शनिवारी ते तेथेच मुक्कामाला होते. शनिवारी सकाळी त्यांनी मराठवाड्यातील सुमारे 25 मतदारसंघातील विधानसभेला इच्छुकांच्या भेटी घेतल्या. सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर 12 वाजता मोतीराज राठोड यांच्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात बंजारा समाजाला आपलंसं केलं. दुपारी 4 वाजता पक्षाचा कार्यकर्ता मेळावा घेतला. सायंकाळी 5 वाजता पुन्हा एक पुस्तक प्रकाशन केलं. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता जालन्याचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे यांचा सत्कार केला. या दौऱ्यात पवार साहित्यिक, सामाजिक व राजकीय मिलाप घडवताना दिसले. शिवाय पवारांनी जालना, संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यातील काँग्रेस, ठाकरे गट व स्वतःच्या पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये समन्वय घडवला. त्यानंतर पुण्याकडे जाताना सायंकाळी ते नगरमध्ये आले. नगरमध्ये फक्त 20 मिनिटे भेट दिली. मात्र या 20 मिनिटांमध्ये त्यांनी मराठा आंदोलकांना वेळ दिली आणि आपणच महाराष्ट्राचे किंग मेकर आहोत हा संदेश अख्ख्या महाराष्ट्राला दिला. शिवाय विखेंची त्यांच्याच मतदारसंघात कोंडी केली. ते कसं ते एकदा समजावून घेऊ. नगरमध्ये पवारांनी मराठा आंदोलकांना वेळ दिला. मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो विधानसभेपूर्वी निकालात काढण्याचा शब्द त्यांनी यावेळी दिला. येत्या 2-3 दिवसांमध्ये मुख्यमंत्र्यांना बोलावून मी माझं म्हणणं स्पष्ट करेल. शिवाय मुख्यमंत्री जो निर्णय देतील तो माझ्यासह संपूर्ण राष्ट्रवादीला मान्य असेल असंही सांगितलं. म्हणजेच मुख्यमंत्री मराठा समाजाला जर ओबीसीतून आरक्षण देत असतील तर त्या निर्णयाला आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं पवारांनी स्पष्ट केलं. पवारांचा हाच मुद्दा विखेंसह महायुतीला कोंडीत पकडणारा होता, कारण आरक्षणाचा प्रश्न कात्रीत पकडणारा आहे. मराठा समाज जर ओबीसीतून आरक्षण मागतोय पण ओबीसी समाज या मागणीला विरोध करतोय. याच वादाने सध्या महाराष्ट्र पेटलाय. मराठ्यांना आरक्षण देताना भाजप व महायुती ही ओबीसींनाही न दुखवण्याचे धोरण ठेवते. त्यामुळे मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण यापूर्वी देण्यात आलंय.
मात्र जरांगे पाटील ओबीसीतूनच आरक्षण मागण्याचा हट्ट करतायत. महायुतीला ओबीसींना दुखवायचं नाही, त्यामुळे भाजप जरांगेंना सडेतोड उत्तर देत आहे. फडणवीस, दरेकर, लाड आणि स्वतः मंत्री विखे पाटील यांनी मनोज जरांगेंना अंगावर घेतलंय. आता याच पार्श्वभूमीवर नगरमध्ये मात्र पवारांनी परफेक्ट खेळी केली. मराठा आंदोलकांची भेट घेऊन व त्यांना आश्वासन देऊन पवारांनी आपणच परफेक्ट मराठा नेते आहोत हे दाखवून दिलं. शिवाय विखेंच्या बालेकिल्ल्यातील मराठा वोट बँकही आपल्याकडे वळवली. या भेटीत मराठा आंदोलकांनी पवारांचे तोंड भरून कौतुक केले. आम्ही कायम तुमच्या सोबत होतो, तुम्ही आमच्या सोबत राहा असा सुरही काही मराठा नेत्यांनी या भेटीत लावला. म्हणजेच आरक्षणाचा प्रश्न कसाही सुटला तरी पवारच नगर जिल्ह्यातील मराठा समाजाचे हिरो ठरणार आहेत. ही गोष्ट विखे नेते असलेल्या नगर भाजपला परवडणारी नाही. अवघ्या 20 मिनिटांच्या भेटीत पवारांनी नगर जिल्ह्यातील 30 ते 35% मराठा समाजाला आपल्याकडे ओढलं. यातून नक्कीच विखेंची कोंडी होणार आहे हे नक्की. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.